पुण्यावर जगतायत म्हणतात. अरे आमचा बाप तेवढा होता म्हणून पुण्याई आहे ना, तुमचा बाप कुठे आहे? आमचा बाप एकच कर्तृत्ववान बाप होता, आमचे कर्तृत्व आहे, आमच्या बापाची पुण्याई आहे, चांगली गोष्ट आहे ना. ते नशिबात येतं का प्रत्येकाच्या? आणि म्हणून मला एवढं सांगायचंय, आता लेवल एवढी खालची पातळीवर गेली आहे की बापाच्या बापापर्यंत चालले जाते. हरकत नाही, बोला, म्हणजे तोंडाला काही नाही, तुम्ही बोलायचं बोला, मला काही फरक पडत नाही. परंतु शंकरराव चव्हाण अजरामर होऊन गेले, शंकरराव चव्हाण अजरामर होऊन गेले मुदखेडच्या जनतेच्यामुळे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, देशात गृहमंत्री झाले. हा काळ सुद्धा हा काळ सुद्धा आम्ही विसरलेलो नाही. मला मुद्दाम सांगा, आपला अभिमान होता शंकरराव चव्हाण, राज्याचा अभिमान होता, तसंच मुदखेड वासियांचा सुद्धा शंकरराव चव्हाण अभिमान होता, हे सांगायला मला आनंद वाटतो, गर्व आहे मला. ती परंपरा आपल्याला मोडायची. काय मोडायची बाबा? तू फार मोठा आहे, तुझ्या तू शिवाय देतो म्हणून तुला मतदान करायचं का? शेवटी काही काम, कर्तृत्व, त्याच्या मागची असली भूमिका, त्याग, त्या गोष्टी नाही का चालत आपल्याला? आपण दहा वेळा विचार करतो, अमुक माणसाचं नाव का घेतो? त्या माणसाच्या पुण्याईने आज आमचं नाव, आज आम्ही जरी नाव शंकरराव चव्हाणचं नाव घेतलं ना, अधिकारी आजही उठून उभा राहतो आणि मग शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावाला मानणारा मी आहे, साहेब सांगा काय काम करायचं आहे. पुण्याई आहे, मोठं काम आहे. तुम्ही शंकरराव चव्हाणला हे जे विरोधी आहे, बैमान आहेत, ते विसरले असतील, तर नांदेडची जनता, मुदखेडची जनता शंकरराव चव्हाणला विसरलेली नाहीत, हे मला मुद्दाम सांग. हा निवडणुकीचा विषय नाही आहे, निवडणुकीचे मतं मागाय करता शंकरराव चव्हाण साहेबांचा उल्लेख मी करत नाही आहे. पण ज्या भागाचं नेतृत्व शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं होतं, ही मोठी पुण्य आहे, मोठं नाव आहे. आजही लोक आठवण तर घराघरात फोटो आहेत, आज लोक साहेब बघा चव्हाण साहेब आमच्या घरी आले होते, चव्हाण साहेब आम्हाला भेटले, आमच्या घरी चहा प्यायला आला होता, मला भेटायला आले होते, तुम्ही लहान होता, बोलतात, आई सांगतात मला. मला सांगा, ही काही लहान गोष्ट आहे का हो? तर लोकांना काय, कोण आमदार झाले, कोण खासदार, कोणाला काही घेणं देणं नाही. आम्हाला अभिमान आहे, एका घरात गेल्यानंतर आमच्या वडिलांचा फोटो दाखवणारे अनेक म्हातारे आहेत, वयस्कर लोक आहेत की साहेब तुमचे वडील आमच्या घरी आले होते. त्याच्यापेक्षा मोठी पुण्य आहे कशाला म्हणतात? आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई आम्ही कधी विसरलो नाही, विसरणार नाही. आणि त्यांच्या पुण्याला घेऊन पुढे आगामी काळामध्ये आम्ही या भागाचं काम करत राहू. लोकांना शंकरराव चव्हाण साहेबांचा विसर पडणार नाही, अशा पद्धतीने त्याचं योगदान आमचं पुढचं राहणार आहे. आणि त्यांच्या नावाखालीच आम्ही या भागाच्या विकासाला तुमच्या आशीर्वादाने आगामी काळामध्ये या भागाचं नेतृत्व करत असताना बिलकुल तडजोड स्वीकारणार नाही. मित्र, मला मुद्दा माझ्या माताजींनी सांगायचा, लक्षात ठेवा, अनेक योजना सरकारने दिल्या, आता वीस लाख घरकुलं महाराष्ट्रामध्ये मंजूर झाले. तुमच्याही गावामध्ये पंतप्रधान योजनेमध्ये घरकुलं निश्चित मिळणार. तुमच्याकडे लाडकी बहीणची योजना चालूच आहे. तुमच्या भागामध्ये रोजगाराचा विषय तर आपण नक्की मार्गी लावायचा आहे. तर मित्र, सगळ्या विषय अधिक वेळ मी घेणार नाही. एक सभा शेवटची राहिल्यावर जावं लागत आहे. पण मी खात्री देऊ इच्छितो, माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपल्याकडे सगळ्या पद्धतीने विचार करून कमळाशिवाय आपलं एकही मत दुसरीकडे जाणार नाही. बरोबर आहे? आपलं मत कोणाला? आपलं मत कोणाला? आपलं मत कोणाला? जय हिंद, जय महाराष्ट्र.